तर रामराम शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवलेला अतिशय जबरदस्त इथं मी तुम्हाला एक जुगाड दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो होतो अकोला येथे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर पद्म जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये आपल्याला हे कृषी प्रदर्शन भरलेलं पाहायला मिळते आणि याच प्रदर्शनामध्ये एक जबरदस्त जुगाडू ट्रॅक्टर, छोटासा मिनी ट्रॅक्टर तुम्ही त्याला म्हणू शकता किंवा जुगाडू ट्रॅक्टर तुम्ही त्याला म्हणू शकता, अतिशय जबरदस्त. याच्या संदर्भात मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर इथं तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे जे काही ऑइल प्रेशरवरती हे जे पूर्ण ट्रॅक्टर आहे तर ते काम करताना आपल्याला पाहायला मिळते. तर ते नेमकं कशा पद्धतीने काम करतंय अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, इथं जवळ एकदा शेतकरी मित्रांनो, इथं सुरुवातीला तुम्ही पाहू शकता एक अटॅचमेंट दिलेली आहे. या अटॅचमेंटच्या सहाय्याने मित्रांनो तुम्ही वखरणी, कोळपणी, डावरणी जे काही तुमच्या पिकामध्ये असतं तर ते ह्या छोट्याशा ट्रॅक्टरच्या सहाय्याने करू शकतो. याचं ॲव्हरेज सुद्धा आपल्याला अतिशय जबरदस्त तिथं पाहायला मिळतं, ते सुद्धा तुम्हाला मी पुढे माहिती देणार आहे. आणि हे आपल्याला कुठं भेटू शकतं त्याच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला अतिशय थोडक्यात माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हे पूर्णपणे ऑइल प्रेशरवरती आपल्याला काम करताना पाहायला मिळतंय. याला एक आपल्याला इंजिन सुद्धा इथं दिलेलं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, हे जे काही तुम्ही इंजिन पाहतात तर हे आपल्याला साडेसात एच पीचा इथं इंजिन आहे. त्याच्यासोबतच याला पूर्णपणे जे काही बटन स्टार्टवरती सुद्धा आपल्याला इथं बॅटरी वगैरे दिलेली पाहायला मिळते. चावीच्या सहाय्याने आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळतंय. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता फवारणी सुद्धा करू शकता. तुमच्या वेगवेगळ्या पिकामध्ये जे काही फवारणी आपल्याला जर करायची असेल तर ती फवारणी सुद्धा करू शकते. इथं त्याला टाकीची अटॅचमेंट सुद्धा दिलेली पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, हे पहा चालू करून दाखवलेलं आहे फवारणी आपल्याला अशा पद्धतीने लाईव्ह आपल्या पिकामध्ये घेऊ शकता. आणि ही जी काही अटॅचमेंट आहे ही पूर्णपणे मित्रांनो ऍडजस्टेबल अटॅचमेंट आहे. हिला पूर्णपणे जे काही ऍडजस्ट आहे तर ते आपल्याला करता येत आहे. तुमची साडेचार फुटाची सरी असू द्या, पाच फुटाची सरी असू द्या, पूर्णपणे सहा फुटाची जरी सरी असली तरी सुद्धा तुम्ही जे काही कोळपणी, वखरणी, डावरणी तिथं आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. आणि अतिशय कमी किमतीमध्ये ज्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायची इच्छा असेल परंतु पैसे कमी पडत आहे अशा शेतकऱ्यांनी अशा जुगाडू ट्रॅक्टरची सुद्धा तिथं मदत घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर चार पाच क्विंटल पर्यंत काही वजन व्हायचं असेल तर इथं तुम्ही छोटीशी जी काही ट्रॉली आहे तर ती सुद्धा अटॅच करू शकता. मित्रांनो, इथं जे टायर आहेत तर ते तुम्ही इथं पाहू शकता. जे मोठाले टायर आहेत तर ते पूर्णपणे लोखंडाचे दिलेले आहेत. त्याच्यामुळे जे वर्क करताना आपल्याला याच्यामध्ये जो काही रफनेसपणा आहे तर तो प्रॉपर रफनेसपणा तिथं आलेला पाहायला मिळणार आहे. आणि समोरच्या बाजूला आपल्याला छोटेसे जे रबरी टायर आहेत तर ते दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हा ट्रॅक्टर तुम्हाला कसा वाटलाय? अशा आपल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या जे काही वेगवेगळ्या जुगाडू यंत्र असतात तर ते रोजच्या रोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.